हम दो हमारे दो, म्हणून एकच मुलगा आणि एकच मुलगी. पहिलं माझ्या माता भगिनी मुलगा जन्मला, शिवाजी, तानाजी, संभाजी नाव ठेवायचे. मुलगी जन्मली, सीता, गीता, सावित्री असे नाव ठेवायचे. आताच्या जमान्यात आताच्या बाबा नाव काय ठेवते तुम्ही? दोन वर्षाच्या मुलीला विचारा, मुली तुझं नाव काय? गीतांजली. दोन वर्षाच्या मुलाला विचारा, मुला तुझं नाव काय? माणिकचंद. तुझ्या बापाचं नाव काय? बाबा. राहताव कुठं? गोवा. खाताव काय? हाय रतन खेत्री जिंदाबाद. ह्याला रोज मटका खेळायची सवय होती. तुमच्याकडे आहे का नाही रतन खेत्री? रतन खेत्री जिंदाबाद. रोज शंभर रुपयाचा मटका खेळाचा, वाकळ घेऊन पाच फूट कट्ट्यावर झोपाचा. मटका कवा लागेल, मटका कवा लागेल. मटका लागला पाच लाखाचा. बायकोकडे गेले, बायकोला म्हणला हो मला पाच लाखाची लॉटरी लागली आहे म्हणला. बायकोने म्हणली काय घ्या, जीपच घ्या म्हणली, मुंबईला जायला येते. ह्यानं तर वाकडे झोपले. पाच लाखाची जीप आणून घरामोर उभा केले, बायको लेकर मध्ये घातले. जेव्हा मुंबईचा खंडाळा घाट लागला, जसं जसं बिरीक मारलं तसं वाकळेच्या बाहेर पाय काढाले, बिरीक माराले, वाकळेच्या बाहेर पाय काढाले, वाकळ फाडून चिंता केले. सकाळी म्हणते वाकळ कोण फाडले, ह्याच ह्याला ध्यान राहत नाही, दुसऱ्याला सांगते. होय महाराज, हे आमच्या दशरथ वराडे महाराजाच्या लग्नात ए तुम्हाला पाहिजेलच.
ए, तुला काय म्हणलो बाबा?
दशरथ महाराजाच्या वरातीत नाचले नाचले आणि पाच फूट कट्ट्यावर जाऊन झोपले. बरोबरच्या दोस्ताचं लगीन कवा होईल, माझं कवा माझं कवा होईल म्हणत म्हणत झोपले. ह्याचं लगीन झालेलं बघून नाचले लई आणि वाकळ घेऊन कट्ट्यावर झोपले. सपनात लगीन झाले देवीदास महाराजाचं.
कुठं लगीन?
सपनात रात्री दोन वाजले, मुन्या झाला. मुन्या मुन्या म्हणजे पोरग. सपनात बायकोला म्हणला मुन्या को जागाने जरा उदर सरक म्हणला. निम्मा हल्ल. पाटे पाटे तीनच्या दरम्यान मुन्नी झाली पोरगी. सपनात बायकोला म्हणला मुन्नी को जागाने उदर जरा सरक म्हणला. सरकाला गेला जाग्यावर चाऊट. नाट करायचं नाही. आठ आठ गाव असता वास पडले, अरे घर असता जळून गेले, जोडे असता काठे वडले, म्हणून हे पोर माझ्या जाळी सापले. ही कुठे जात नाही वरा. तुळजापूर तालुका.
धाराशिव जिल्हा खानापूर हा एक वस्ती वस्ती वस्ती.
बोल.
ए महाराज,
नीट नीट उभार बाबा, नीट उभार अगोदर.
जिरवीन तुझी रे मस्ती, आता जिरवीन तुझी रे मस्ती. अरे जिरवीन तुझी रे मस्ती, आता जिरवीन तुझी रे मस्ती.
अरे जिरवीन तुझी रमस्ती, जिरवीन तुझी रमस्ती, जिरवीन तुझी रमस्ती, जिरवीन तुझी रमस्ती.
ए जिरवीन तुझी रे मस्ती, आता जिरवीन तुझी रे मस्ती. अरे जिरवीन तुझी रे मस्ती, आता जिरवीन तुझी रे मस्ती.
अरे जिरवीन तुझी रमस्ती, जिरवीन तुझी रमस्ती, जिरवीन तुझी रमस्ती, आता जिरवीन तुझी रमस्ती.
हो रे हो रे हो. आंधळा जावायला दिसाना सासरवाडीला गेलता म्हण. आंधळा सासऱ्याची वस्ती शेतात होती, सहकुटुंब सहपरिवार गावात राहत होत. त्यांना डायरेक्ट कोट्यावर गेले जीपनं. ओ मामा म्हणला, जावायला आनंद माहिना सासऱ्याला, जावायला दिसाना आलाय म्हणला. सासर जावाई बोलत बसले कोट्यात. त्या सासऱ्याजवळ होते एक हलगट. शेतातनं गावाकडे हलगटावर यायचं आणि गावातनं शेताकडे हलगटावर जात होतो. सकाळी दहाला गेल्याला जावाई पाच वाजेपर्यंत बोलत बसले. त्या हलगटाला वैरणच टाकलं नाही. ह्यांना म्हणला मामा मला मामीला बोलायचं आहे म्हणला. कसं जाऊ म्हणला गावाकडं. ते सासराला चंद्र होत. या हलगटाच्या शेपटाला धरा नीट धरला नेते म्हणला. हलगटाच्या शेपटाला धरले, हलगट गावाजवळ हागंदरीत गेलो. ह्याचे पाय स्वाक्षन गच माग खाल्लं खाल्लं हलगट निघालं घराकड. ही मागट कस सासू काय केली, ढेलजत खांब होत, त्या हलगटाला ढेलजत खांबाला बांधली. जावयाला म्हणली बसा ढेलजत. ही जात नीट बसाव काय, भीतीकड तोंड करून बसले. सासू म्हणली जावाई तिकडे का तोंड केला, मामी भीतीला कलर कसला दिले बघायला मला. जेवणाची वेळ झाली, दही दूध तूप का असेल ती वाढलं, मांजर दूध प्याले. सासू म्हणते जावाई मांजर दूध प्याले, कसं पितय बघायला म्हणला. जेवत असताना जावाई ताटातली चपाती संपली. हलगट जवळच होतं, त्याला चापतत होत असं. सासू चपाती वाढत असताना ताट वाजलं. सासू चपाती वाढवल्यावर ताट वाजलं. ह्यानं काय केलं, हलगटानंच मुंडको घातलं काय की म्हणते दिलं ठेवून शेट. सासू म्हणली यम मा यो.
ती अर्ध्या पोटानंच उठलं घाबरून. ह्याला रात्री आली बारा वाजता लघवी. त्या मेडक्याला रुमाल बांधले आणि लघवीला गेले. त्या हलगटानं निम्म्यातनच कातरले. हिंडायला बोंबलं समध्या घरात. हिंडलं हिंडलं, सासूच्या अंगावर जाऊन बदमन पडली. सासू म्हणली, यम्मा यो कोण आहे म्हणली. ह्यानं म्हणला, मामी तुम्हाला रात्री मार लावलंय लागले का बघायला आला म्हणला. आय, गाजवरे, तुळजापूर तालुका, धाराशिव जिल्हा, खानापूर हा एक वस्ती वस्ती वस्ती. जिरवीन तुझी रमस्ती आता, जिरवीन तुझी रमस्ती, जिरवीन तुझी रमस्ती आता, जिरवीन तुझी रमस्ती.
अरे जिरवीन तुझी रमस्ती आता जिरवीन तुझी रमस्ती, जिरवीन तुझी रमस्ती आता जिरवीन तुझी रमस्ती.
जिरवीन तुझी रमस्ती आता, जिरवीन तुझी रमस्ती.
अरे जिरवीन तुझी रमस्ती आता जिरवीन तुझी रमस्ती.
अरे जिरवीन तुझी रमस्ती आता, जिरवीन तुझी रमस्ती.
अरे जिरवीन तुझी रमस्ती आता जिरवीन तुझी रमस्ती.
पाटील कुलकर्णी आया बाया बसले ते सर्व ऐकाया आणि सोलापूरचं माकड आलंय या खानापूरच्या पिल्ल्याला जिंकाया. लय बघितलं अशी नमुने मी. अय दशरथ महाराज, ही नमुना नादाला लागले माझ्या.
हाय तुझं हाय तसा.
हाय नाही, डिरिंग वजन लय महत्वाचं आहे. हाय रे महाराज, का नाही? चाळीस किलोच आहे डिरिंग लय महत्वाचे आहे महाराज. मी भांडणाला मागे सारखी पण डिरिंगला नाही. जिरवीन तुझी रमस्ती आता, जिरवीन तुझी रमस्ती, जिरवीन तुझी रमस्ती आता, जिरवीन तुझी रमस्ती.
अरे जिरवीन तुझी रमस्ती आता जिरवीन तुझी रमस्ती, जिरवीन तुझी रमस्ती आता जिरवीन तुझी रमस्ती.
ए तुळजापूर तालुका, धाराशिव जिल्हा, तुळजापूर तालुका, धाराशिव जिल्हा, खानापूर एक वस्ती वस्ती वस्ती.
उभा राहा नीट, उभा राहा.
जिरवीन तुझी रमस्ती आता, जिरवीन तुझी रमस्ती, जिरवीन तुझी रमस्ती आता, जिरवीन तुझी रमस्ती.
अरे जिरवीन तुझी रमस्ती आता जिरवीन तुझी रमस्ती, जिरवीन तुझी रमस्ती आता जिरवीन तुझी रमस्ती.
दिंडीला गावराव म्हणते तुझला पल्ला प्रसंग आता होऊ दे पडझडती, तुझला बंदी घालीन तरच खरा. आणि एका जनार्दनी भांड पोरा.